तर नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करतोय आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलवरती. तर आज आहे अठ्ठावीस सत्तावीस तारीख, सत्तावीस एप्रिल आणि मला कशी बघते बघा ते. आणि मला आज शाळेला आजपासून सुट्ट्या पडल्यात एक महिना आणि माझ्या लग्नाला पण राहिले आहेत फक्त आणि फक्त वीस दिवस. आता हे वीस दिवस तुम्ही मी सोबत घालवायचे आहेत. कशी माझी तयारी होते, आज मला पत्रिका द्यायला जायचं आहे, कशी माझी तयारी होते, काय काय करतोय हे सगळं बघणार आहे आपण. सुंदरीला कोल्ड स्टार्टला टाकली आहे, सुंदरीला टाकले कोल्ड स्टार्टला. आत्ता सगळ्यात आधी आकाश सराकडे जातोय, आकाश सराला पत्रिका देणार आहे कारण ते उद्या जाणार आहेत घरी. सर सगळ्यात आधी आपण तिथं जाऊया आणि इथून पुढे डेली ब्लॉग असणार आहेत, रोज ब्लॉग येणार आहेत. तर प्लीज सपोर्ट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम दाखवा. ब्रेकफास्ट करतोय कोल्हापुरी कट्टामध्ये आणि इथंच आपल्याला आकाश सराला पत्रिका द्यायची आहे. आकाश सर येतोय, सुंदरी बाहेर पार्क आहे, आता त्यांची वाट बघू, दणकू डेपो मारू आणि पुढं चालू. तर स्वागत झालेलं आहे अक्कूचं, दिसेना झालंय, दिसेना झालंय तुम्ही.
काळा आहे ना?
तर ब्रेकफास्ट करून झालेला आहे आणि प्लॅनमध्ये थोडासा चेंज आहे. तर आता सुंदरीला आंघोळ घालायला आणले आहे. सुंदरी आधी वॉश करूया कारण खूप दिवसाची सुंदरीला आंघोळ नाही घातली. आंघोळ घालून घरी जायचं आहे कारण किंबा आणि होपला जेवण द्यायचं आहे. सुंदरी झाले एकदम चकाचक. आता याच्यात हवा टाकूया आणि पत्रिका देतो वाटतोय बघा. हो का, लग्नाची सगळी कामं मीच करायला लागलोय कारण माझी लई इच्छा होती माझ्या लग्नाची कामं आम्हीच करावं. असं माकडागत दिसायला लागलोय का नाही हे बघा, विषय का. आता इथून वापस घरी जायचंय आणि मग खूप साऱ्या लोकांना पत्रिका. भेटूया रस्त्यात. दोन तास दोन तास फक्त बाहेर होतो बाई. गरमीने गरमीने करपून टाकलंय, भयानक अवस्था झाली. आता घरात जायचंय, किंबा होपाला जेवण द्यायचंय, परत बाहेर पडायचंय भर उन्हात. उन्हात तो उन्हात लगीन साळू की बुळू बुळू वाळू. होपू होपू come on let's go. बरं साहेबांनो, गाईजांनो, हे बघा नवीन शूज घेतलेत बाई आपण, नवीन नवीन शूज. होपो पाया पड, पाया पड, अगं पाया पड, पाया पड लवकर.
हे शिकलीस का तू? हे वळण दिलंय मी तुला. आई बापाच्या पाया पडत नाही दिवसात. ओ कसे बसली की नाही पाया पडते हो ग, कसे याला म्हणतात संस्कार. आता आपण अक्क्याच्या घरी पोचलोय आणि इथं आल्यावर कळालंय की लिफ्ट बंद आहे भाई. लिफ्ट चौथ्या मजल्यावर येतो आणि त्याचं घर माझ्या घरापासून पंचवीस किलोमीटर आहे. आणि भर उन्हाचा आलोय मी, भर उन्हाचा. लिफ्ट चालू झाली पाचव्या मजल्यावर डायरेक्ट. काय माहित चालू होतंय का नाही. चालली बाय विषय झिरोवर खाली ग्राउंडवर नाही, डायरेक्ट एक वर वर विषय खोल. वर्ल्ड फेमस भात काकूच्या हातचा वर्ल्ड फेमस बाय, एक नंबर लागतो. याच्यात चटणी, लसूण पेस्ट, तेल आणि भात पिवळा. कॅमेरा चालू आहे.
ए बाबा,
हे बघा, ह्या माणसाने कॅमेरा चालू केला आणि ह्याला माहित नाही की कॅमेरा
मी म्हणलं तू कारलाय.
डॅश कॅम कॅमेरा येते.
चालू आहे.
हा, मला वाटलं तू घेतलाय.
होय कॅमेरा आहे.
नाही नाही, डॅश कॅम लावायचं आहे, जरा कामी पडतं.
आणि बघा हे साहेब बसले जेवायला.
ॲक्सिडेंट वगैरे काही झाले ना, डॅश कॅमनी फायदा आहे.
ते दहा हजाराचे पन्नास.
पार्किंगचे पैसे देत नाही तो कुठे गेले की.
तर आता आलेलो आहे मीठ बालिताई. हे ही बालिताई
किती अवतारात आहे रे मी.
नाही, तुम्ही सुंदरच दिसताय,
उतरत नाही, अंधारात आहे.
इकडे टिटूला नाही जाणार.
तिकडे नाही जात. अरे, ती लिफ्ट नाही जात.
कधी पचल, कधी नाही पचणार.
लांबनच दिसतंय. तर थक थकून आलेलो आहे आपण घरी. आणि आज मी शॉपिंग केली आहे थोडी. जे शॉपिंग केलेली मी माझ्या लग्नाच्या कपड्याची, त्याच्यासाठी ही बॅग आणली. तर बॅग आणली आहे. हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथून पुढे डेली ब्लॉग येणार आहेत, सत्तावीस ते सत्तावीस रोज ब्लॉग येणार आहेत. लग्नापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.